नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त आणि फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त कन्सेप्ट अपलोड करत असतो. आज आपल्याला तुम्हाला रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्यरचना देणार आहे, त्या लिहून घ्या आणि थोडंसं त्याला पाठ करा आणि सराव करा. आणि माझा ग्रामरचा चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे atul sir English class. ह्या चॅनलवर फक्त ग्रामर रिलेटेड फक्त व्हिडिओ मी अपलोड करत असतो. हो, एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट. हो, आता जसं ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलंय तसंच ह्या या ग्रामरच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता पहिली जी वाक्यरचना आहे, दुकान सोडण्यापूर्वी नेहमी सुट्टे पैसे तपासून पहा. बघा, कुठे कुठलाही काउंटर असेल, तुम्ही बँकेत असाल किंवा कुठं डीमार्टमध्ये असाल किंवा कुठंही अजून एक्स वाय झेड जिथं तुमचं पैशांचं लेनदेन होईल, त्यावेळेस तुम्हाला काय, दुकान सोडण्यापूर्वी नेहमी सुट्टे पैसे तपासून पहा असं तुम्हाला एखाद्याला सांगायचं. त्यावेळेस मग कसं की वाक्यरचना तुम्हाला वापरायची तिथं. Always check the change change before leaving the shop, before leaving leaving the shop. आता बघा, हे चेक म्हणजे तपासणे, काय हे वालं, आणि हे वालं चेक म्हणजे तुम्ही बँकेमध्ये जे चेक देतात तो चेक. आता चेंज म्हणजे काय, बदलणे. त्याचा दुसरा एक अर्थ होतो काय, सुट्टे पैसे, बरोबर. आलं लक्षात? हे अर्थ लिहून घ्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल कुठला चेक कुठं वापरायचं ते. त्याच्यानंतरच पहा दुसरी वाक्यरचना, फुटबॉल खेळताना त्याचा पाय मोडला. काय, फुटबॉल खेळताना त्याचा पाय मोडला. He broke his leg while playing football. While playing football. त्याच्यानंतर पहा, तुझा वाढदिवस विसरल्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय. तुझा वाढदिवस विसरल्याबद्दल मला खूप वाईट वाटतंय. I feel sorry about forgetting your birthday.
त्यानंतरची वाक्यरचना पहा. काल रात्री ते अन्न खाल्ल्यापासून मला बरं वाटत नाहीये. म्हणजे काल रात्रीपासून जे अन्न खाल्ले त्याच्यामुळे मला काय बरं वाटत नाहीये. बघा, since eating since eating that food that food last night I am not feeling well. I am not well. आता इथं वेल म्हणजे काय? चांगलं. दुसरा एक अर्थ होतो विहीर. लक्षात घ्या, वेलचे दोन अर्थ. हम्म पहा, हे लिहून घ्या, वाक्यरचना खूप महत्वाच्या आहेत. त्याच्यानंतरची पहा, मी दुसरी कार विकत घेण्याचा विचार करत आहे. बघा, एक ऑलरेडी तुमच्याकडे कार आहे आणि परत काय म्हणताय की मी अजून एक दुसरी कार विकत घेण्याचा विचार करत आहे. मग त्यावेळेस वाक्यरचना तुम्ही इंग्लिशमध्ये कसं बोलणार? मग त्यासाठी तुम्हाला असं सांगायचंय, I am thinking of buying another car. त्यानंतरचं पहा, या वर्तमानपत्रात वाचण्यासारखं काही नसतं. या वर्तमानपत्रात काही वाचण्यासारखं नसतं. पहा, there is nothing worth reading in this newspaper. त्यानंतर पहा, हा कार्यक्रम बघण्यासारखा आहे किंवा नाही. बघा कसं, this program is worth watching. म्हणजेच हा प्रोग्राम बघण्यासारखा आहे. जर ह्याला इजच्या नंतर आपण नॉट लावलं तर मग काय होईल की हा प्रोग्राम बघण्याच्या लायकीचा नाही किंवा बघण्यासारखा नाही. वेळेवर न आल्याबद्दल मी दिलगीर आहे. वेळेवर न आल्याबद्दल मी दिलगीर आहे. I am sorry for not coming for not coming on time.
त्यानंतरचं पहा, आता निघण्याबद्दल सॉरी मला तिथे जाण्यात रस नाही, म्हणजेच मला तिकडे जाण्यामध्ये काही इंटरेस्ट नाही, हे की नाही. त्यावेळेस कसं म्हणणार? I am not interested in going there. काय? I am not interested in going there म्हणजे मी तिकडे जाण्यात रस नाही, म्हणजे मला रस नाही. आता ह्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. ह्या वाक्यरचना लिहून घ्या, थोडंसं पाठ करा आणि तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही वापरा. म्हणजे काय होईल की ह्या शब्दांचं तुमच्या जिभेला वळण पडून जाईल. एकदा तुमच्या जिभेला ते वळण पडलं की नंतर मग तुम्हाला इंग्रजी बोलता व लिहिता येऊन जाईल. बघा ह्याच्यानंतरचा, आता निघण्याबद्दल तुझा काय विचार आहे? What about leaving question mark. Okay, button दाबण्यापूर्वी प्लग व्यवस्थित लाव, म्हणजेच बटन दाबण्यापूर्वी प्लग व्यवस्थित लाव. Push in the plug properly before pressing the button. Before pressing the button. त्यानंतर पहा, जोखीम घेतल्याशिवाय तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. जोखीम घेतल्याशिवाय तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. You can't succeed in life without taking a risk. बघा त्याच्यानंतर, त्याने बोलण्यापूर्वी क्षणभर विचार केला. त्याने बोलण्यापूर्वी क्षणभर विचार केला. He thought for a moment for a moment before speaking.
बघा, ह्या ज्या काही वाक्यरचना होत्या तुम्हाला मी दिल्या, कारण की प्रत्येक सेशनमध्ये ज्या ज्या मी दररोजच्या वाक्यरचना देतो ह्या रिपीटेड वाक्यरचना नसतात. तुम्ही लिहून काढा, म्हणजे तुमचं एक परिपूर्ण इंग्रजी बोलण्याचा तुमचा एक अभ्यास होऊन जाईल. या लेक्चरमध्ये तुम्हाला काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हे जे लेक्चर आहे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.